तर अ, सर्वात प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप शुभेच्छा. तर मी अ, एकादशी निमित्त बाहेर आलेली आहे. आज अ, विठ्ठलाचं दर्शन घेतलं. अ, तर <laughs> तर म्हणलं पाऊस नाही आहे, तर चला आपण जरासं थोडंसं फिरून येऊया. आणि मी इथे ठाणा वेस्टला आलेली आहे. तुम्ही मागं बघू शकता, जयश्री कलेक्शन आहे. अ, ज्वेलरी भेटते तिथे. बघूया काय काय डिझाईन्स आहे आणि काय काय प्राईस. हे आहे छान.
ह्याला मी डायमंड वाटी लावून देऊ शकते तुम्हाला.
वाव, छान आहे. सतराशे रुपयाचं. ह्याच्यामध्ये असं नाजूकमध्ये मला अजून दाखवा ना.
एकदम नाजूक, मग बाहेरच लाग.
अरे बाप, एक्सचेंज पण नाही?
नाही शक्य ते. बांगडीचा काय इश्यू असेल तर.
कुठला घेतलास?
नेलपेंट आलेत नवीन.
कुठला चॉईस केलास?
हे बघा ना, काढले तेवढे त्यांनी सगळे.
कितीला आहे ते? हा, प्राइस काय आहे? शंभर रुपये. ओके. कुठली कंपनी आहे? बेला. कुठली पण घ्या, शंभर रुपये.
कॉस्मेटिक.
आणि नेलपेंट कशी आहे? वीस आणि चाळीस. काही कलर खास नाही आहे.
मला घेऊ नको व्हिडिओ मध्ये.
का ग?
आता उतार हे नेलपेंट पण दाखव मला ह्या वाल्या.
अगं घे ना, बघ ना, समोरच तर दिसतंय.
नेलपेंट पण भारी आहेत त्या. नाही नाही, कलर.
ही पण शंभर रुपये. एवढे कलर बघितले, पसंत एक पण नाही पडत.
जेवढे कलर नेले ना ते ते वालेच कलर तुम्हाला दाखव.
ए बाबा, काहीतरी कमी कर आपल्या. अं, काय ते कॉस्मेटिक्सचं काय नाव आहे तुमच्या याचं?
समीर.
समीर. हे बघा, इथे ठाण्याचा ब्रिज आहे आणि ठाण्याच्या ब्रिजच्या खालीच एक छोटंसं कॉस्मेटिकचं शॉप आहे, छोटंसं आहे, रिजनेबल रेट्स आहेत आणि छान आहे. तर मी तर पहिल्यांदाच घेते, बघू आता कसं काय होतंय ते. चला मला द्या, पॅक करून द्या. चला आता आपण पुढे जाऊया. ज्वेलरी बघितली, थोडे कॉस्मेटिक्स घेतले, आता आपण बघूया पुढचं काय होतंय ते. मला थोडेसे ड्रायफ्रुट्स पण घ्यायचे.
गेल्या वंदनाताई गेल्या.
चल जाऊया.
म्हणजे माझ्या वडिलांनी.
म्हणजे तुम्ही या मंदिराचे मालक आहात.
हा, मालक मालक.
हा, खाजगी मंदिर आहे हे.
हो, खाजगी मंदिर आहे.
आणि आपलं नाव काय
म्हणजे यांचे वडील या मंदिरवाले आहेत.
माझ्या बाबांचं नाव आहे पांडुरंग दगडू कोळी, म्हणजे पांडुशेठ म्हणून या गावात ओळखले जात होते त्यांना.
या गावामध्ये?
हो, या गावामध्ये.
हा,
म्हणजे पहिलं गाव होतं.
हो, गावच आहे हे आमचं.
गाव होत, गावच आहे हा.
या
अच्छा,
आणि ह्या त्यांची मुलगी मुलगी पांडू शेठ आहेत ना,
गावामध्ये आमच्या बाबांनी बांधलंय घर. मी त्यांची मुलगी.
हा,
त्यांची मुलगी.
हा, पांडुशेठनी बांधलंय.
ओके ओके, तुम्ही मुली.
हा,
अच्छा, म्हणजे
मुलगी आहे आणि त्या
मुलगी आहे.
म्हणजे ही दुसरी पिढी आहे
हा,
हा,
हा ना?
दुसरी पिढी बरोबर.
हा, आणि आता हे तिसऱ्या पिढी,
आता तिसरी पिढी पण आहे आमची, ती आ- येऊन गेल्या आता.
बरोबर, ते दर्शन घेऊन गेले.
हा, दर्शन घेऊन गेले.
अच्छा,
सुना, नातू वगैरे, भाचे.
हा हा हा. कारण मी हे मंदिर बघते, नेहमी येता जाता बघते, पण आज पहिल्यांदा आले मी.
हा.
पहिले खूप मजा होती, आता काय नाही ना.
हो, पहिलं खूप म्हणजे खूप
हो ना?
खूप खूप मजा.
आणि एवढा डेकोरेशन वगैरे करायचं सर्व आणि पूजा
आम्ही तर हा.
हा.
घालायचं एकोणीस तारखेला म्हणजे.
हम्म हम्म, चल.
घ्या
पांडुरंग हरी पांडुरंग.
घ्या ना, तुम्ही द्यायला पाहिजे.
तर अशा पद्धतीने मी ठाण्यामध्ये आले होते आणि विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे.
तुम्ही मालकीन.
मगाशी खूप गर्दी होती, आता गर्दी जरा विरळ झालेली आहे.
घ्या ना.
सुंदर असं दर्शन झालेलं आहे आमचं. आणि स-, पुन्हा एकदा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून, अर्थातच kokanchi maharvashinकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत रामकृष्ण हरी.